विचारणार आहे? सुरू करतो. 27 जून 2025 रोजी विरगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चिंचवाड शिवारात सद्गुरू नारायणगिरी महाराज यांचे आश्रम होते. त्या आश्रमामध्ये मोठा देवी माता मंदिराचं जे परिसर होतं, त्या परिसरामध्ये एक महिला प्रवचनकार कीर्तनकार होत्या, सुनीताताई अण्णासाहेब पवार महाराज, यांच्या डोक्यात कोणीतरी अज्ञात लोकांनी दगड घालून त्यांची हत्या केली आणि त्या मंदिराच्या परिसरातनं चोरी करून काही वस्तू, पैसे वगैरे घेऊन पसार झाले, याबाबतची घटना झाली होती. त्या अनुषंगाने तात्काळ तिथे गुन्हा दाखल करण्यात आला विरगाव पोलीस स्टेशनमध्ये. तपासाचे चक्रे हे केल्यानंतर आम्ही जवळपास 3 पथके तयार केले होते. Additional SP madam, PI LCB, police station incharge Virgaon हे सर्व त्या ठिकाणी त्यांनी तपास सुरू केला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे फुटेज आम्हाला प्राप्त झाला होता आणि तो पहिला दुवा आम्हाला मिळाला आणि त्या अनुषंगाने तपास सुरू केला आणि त्या वर्णनाच्या मिळते जुळते जे काही इसम आहेत त्यांचा रेकॉर्ड आम्ही तपासायला सुरू केले होते. तपास चालू असतानाच एक खबरीद्वारे आम्हाला माहिती मिळाली की त्या वर्णनाचा एक इसम गणेश भेळ सेंटर आहे महालगाव शिवारात, तिथं उभा आहे अशी माहिती मिळाली. ही काल संध्याकाळची गोष्ट आहे. आणि त्या अनुषंगाने मग PI LCB incidentally तिथेच होते, त्यांची टीम आणि API Virgaon incharge जे होते तेही तिथेच होते. ते तात्काळ तिथं रवाना झाले आणि त्यांनी तो जो संशयित इसम होता संतोष उर्फ भायला चव्हाण याला ताब्यात घेतलं. त्याच्या अंगझडती घेतलीमध्ये त्याच्यामध्ये काही संशयास्पद वस्तू मिळाल्या म्हणून त्यामुळे त्याला ताबडतोब ताब्यात घेऊन त्याला विचारपूस केली असता त्यांनी ते कबुली दिली. त्याच्याकडून माहिती अशी मिळाली की त्याचा जो दुसरा साथीदार होता, जो की फुटेजमध्ये सुद्धा आम्हाला दिसत होता, तो तिथून पळून गेला होता. पण मग त्याला विचारपूस केल्यावर त्याचं लोकेशन आम्हाला तो MP मध्ये जाण्याच्या प्रयत्नात होता हे असं कळाल्यानंतर तात्काळ LCBची टीम जी आहे रवाना केली आणि रात्री उशिरा आम्ही त्याला ताब्यात घेतलं. सेंधवा मला वाटतं MPच्या बॉर्डरवरच आपल्या हद्दीमध्ये घेतलं त्यांना. जे आरोपी आहेत ते आहेत संतोष उर्फ भायला चव्हाण, वय वर्ष 22, हा राहणारा अंचली, तालुका सेंधवा, जिल्हा बडवानी, मध्य प्रदेश इथला आहे आणि त्याचा साथीदार अनिल उर्फ हाबडा नारायण बिलाला हा सुद्धा राहणारा अंचली, सेंधवा जिल्ह्याचा, मध्य प्रदेश येथील आहे. हे दोघंही इथे शेतामध्ये शेतमजूर म्हणून काम करत होते आणि त्यांनी ह्या प्युअरली आतापर्यंत जो तपासमध्ये हे निष्पन्न झालेलं आहे की चोरी करून तिथं त्यांना अशी एक त्यांची धारणा होती की तिथं सोन्याचे आभूषण वगैरे आहेत, ते चोरून चोरी करण्याच्या उद्देशाने तिथं गेले होते.